हाय एव्हरीवन, Radhe Radhe, Jay Shri Krishna. आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, शेवटचा. आज उद्यापन आहे, तर सवासिनींना पण बोलवायचं आहे आज. तर चला आपण पूजा स्टार्ट करूया. तर तुम्ही पाहू शकता, अगोदर कुमारिका आलेल्या आहेत आणि कुमारिकांचं पूजन झालेलं आहे. ही अशी मी पूजा मांडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही अशी सजावट केली आहे. तर सर्वप्रथम मी गोमूत्र आणि फरशी पुसून घेतली, चौरंग मांडला आणि त्यानंतर हे असं मागं पडदा लावला बेडशीटचा. हे कोरं बेडशीट आहे आणि त्याच्यावर बेडशीट आथरलं आणि त्याच्यावर अष्टकमलदल काढलं, हंडा ठेवला, हंड्यावर कलश मांडला, रुपया पैसा नाणं वगैरे टाकलं, सुपारी. आणि आता कलशाला मी साडी नेसवत आहे आणि आपल्याला कोल्हापूरच्या अंबाबाईसारखी साडी नेसवायची आहे. आणि नारळाला कलशाला मी मुखवटा बसवला आणि हे मी हाताने तयार केलेलं लावलं. तुम्ही पाहू शकता आता देवीचं रूप किती छान दिसत आहे. साक्षात कोल्हापूरची अंबाबाई घरी आली आहे असं वाटत आहे की आपण मंदिरात आहोत की घरात, असं आपल्याला वाटतच नाही की आपण घरात आहोत, असं मंदिरात असल्यासारखंच वाटतं. खूप छान वाटत आहे, अगदी कोल्हापूरची महालक्ष्मी घरी आल्यासारखं वाटत आहे आणि खूप प्रसन्न आनंदी वातावरण, देवमयी वातावरण झालं आहे.
तर आपल्या एक एक सुवासिनी येणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता ही पूजा अशी मांडलेली आहे.
तर ही आपली अशी पूजा मांडणी झाली आहे. आता आपल्याला सवासिनीला बोलवायला जायचं आहे. तर मी आता सवासिनींना घेऊन येते, कुमारिकांना घेऊन येते. आता आपल्या शेजार पाजारच्या आपल्या गल्लीतल्या बायकांना घेऊन यायचं आणि त्यांना एक पोथीची प्रत, एक फळ आणि साखर द्यायची.
तर आता सुवासिनी येण्यास सुरुवात होत आहे. काही सुवासिनींचे व्हिडिओ काढण्यात आले, काहींना आवडत नाही व्हिडिओ काढलेले, ते काढले नाही. तर तुम्ही पाहू शकता.
जर चहा पाणी वगैरे आपण त्यांना द्यायचं, जर असन तर भोजन पण देऊ शकतात, पण खास करून फळ वगैरेच देतात. तर आपण आता सर्व सुवासिनींची पूजा करून घेणार आहोत, त्यांना फळ फूल देणार आहोत, हळदी कुंकू लावणार आहोत. आणि हे असं आपल्याला 7, 11 किंवा 9 अशा 9, 7 अशा सुवासिनींना हळदी कुंकू द्यायचं आहे. 11, 21 सुद्धा आपण सुवासिनीला पोथी प्रत देऊ शकतो. तर आपण 11 सुवासिनींना देणार आहोत. तर सगळ्यांचेच व्हिडिओ आपण काढू शकलो नाहीत, सगळ्या सुवासिनींचे कुणाला आवडतात व्हिडिओ काढलेले, कोणाला नाही, ज्यांना ज्यांना जमत त्यांची त्यांची काढले.
तर सुवासिनींना 7 सुवासिनींना किंवा 11 सुवासिनींना द्यायचं आहे. तर मी 11 सुवासिनींना दिलं.
तर सगळ्या सुवासिनींना, कुमारिकांना हळदी कुंकू वगैरे द्यायचं आहे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत आपल्याला आता.
चालू केलंय का?
तर तुम्हाला ही माझी महालक्ष्मी व्रताची पूजा कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच लिहायला विसरू नका आणि महालक्ष्मी जय महालक्ष्मी माता लिहायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बंद करू का?
तर नियमाप्रमाणे आपल्याला 5, 7, 11, 21 असे जमेल तसे पुस्तिका आपल्याला द्यायची आहे. तर प्रत्येक सवासणीला पुस्तिका द्यायची आहे. कोणी कोणी कुमारिका पण जेवू घाल.
आईने नाही घातलं, राहू द्या.